नगरपरिषदेच्या निवडणुकांची मतमोजणी नागपूर खंडपीठाच्या आदेशानं आता पुढे ढकलण्यात आली आहे. मात्र मतमोजणी पुढे का ढकलण्यात आली?
काँग्रेसनं सत्ताधाऱ्यांवर काय आरोप केलेत आणि आयोगापुढे ईव्हीएमच्या सुरक्षेचं आव्हान आहे का, पाहूयात स्पेशल रिपोर्टमधून.
EVM हॅकिंगसाठीच मतमोजणी लांबणीवर. काँग्रेसचा भाजपवर मोठा आरोप.
सरकारने बाजू का मानली नाही, तर त्यांना EVM मध्ये गडबड करायची आहे.
राडे वाढले, ईव्हीएमच्या सुरक्षेचं आव्हान. ही घोषणाबाजी सुरू आहे बीडमध्ये EVM ठेवलेल्या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर, कारण EVM साठीची सुरक्षा अपुरी असल्याचा आरोप करत पवारांच्या राष्ट्रवादीनं नगरपरिषदेच्या बाहेर गोंधळ घातलाय. ईव्हीएमच्या सुरक्षेसाठीच्या उपाययोजनांबाबत कोणत्या अधिकाऱ्यांशी बोलायचं असा सवाल कार्यकर्त्यांनी उपस्थित करत पोलिसांनी मीडियाशी बोला असा सवाल कार्यकर्त्यांनी उपस्थित करताच पोलिसांनी मीडियाशी बोला असं अजब उत्तर दिलं.
चला, कुणाला बोलायचं आम्ही? इलेक्शन ऐका ना, कुणाशी बोलायचंय? कुणाशी बोलायचंय? नाही, मीडियाला बोलून आमचा प्रश्न सुटणारच नाही ना. अधिकारी पाहिजे ना ते कोण आहे ते.
नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यानंतर फक्त बीडमध्येच नाही तर चंद्रपूरमध्येही संतप्त मतदारांनी EVM फोडलं. तर सांगलीच्या आष्टा नगर परिषदेत एकूण मतदानापेक्षा तब्बल 2000 मतं अतिरिक्त झाल्यामुळे नागरिकांचा असंतोष उफाळून आलाय.
मला पोलीस स्टेशन खाली खांद्याला हात धरून आणलं. मी म्हणत होतो फक्त तहसीलदारांच्या बरोबर सगळे फॉर्म मला दाखवा, मी त्याची टोटल करतो, पण मला खाली ओढून आणण्यात आलं. हे सगळी दुर्दैवी गोष्ट आहे. काल रात्री झालेला प्रकार अतिशय दुर्दैवी आहे. त्याला काय केलं? आम्ही अर्ज दिले, त्याला काय केलं? मी या गावचा उपनगराध्यक्ष होतो, मी कोण आहे माझी हिस्ट्री काढा, का मी या दंगा करायला आलतो हे पण हिस्ट्री काढा. पण ह्या प्रशासनाचा, ह्या पोलीस स्टेशनच्या सगळ्यांचा धिक्कार आहे.
एका बाजूला ईव्हीएमच्या सुरक्षेवरून विरोधकांमध्ये असंतोष निर्माण झालेला असताना दुसरीकडे काँग्रेसचे नेते Vijay Wadettiwar तर थेट EVM hack करण्यासाठीच मतमोजणी लांबवल्याचा आरोप केला. कारण भाजपनं 264 पैकी 175 नगर परिषदांमध्ये विजय मिळवण्याचा अंतर्गत सर्वेत दावा केलाय.
सरकारने बाजू का मानली नाही, तर त्यांना EVM मध्ये गडबड करायची आहे, निकाल फिरवायचे आहे, म्हणूनच त्यांनी 20 दिवसाचा कालावधी घेतलेला आहे. 175-70 जागा आले भाजपच्या, तर त्याचा स्पष्ट अर्थ असा आहे यांनी बेमानी करून EVM मध्ये गडबडी करून EVM hacking करून यांनी निवडणुका जिंकल्या हे स्पष्ट होईल.
तर यांच्या शेंबूड पुसण्यामध्येच वेळ जातो एवढा या काँग्रेसवाल्यांचा, महाविकास आघाडीवाल्यांचा. म्हणून तर लोकांच्या समोर हे लोक शून्य होत चालले आहेत ना. मग शेंबूड पुसणं आणि नाड्या सांभाळणं त्याच्यातच महाविकास आघाडीवाले.
खरं तर नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणूक जाहीर झाल्यापासूनच वादाच्या भोवऱ्यात सापडली. आधी सुप्रीम कोर्टानं 50% आरक्षण मर्यादा ओलांडल्याच्या मुद्द्यावर ताशेरे ओढले, तर त्यानंतर मतदानाला 48 तास बाकी असताना न्यायालयीन पेचात अडकलेल्या 24 नगरपरिषदा आणि 165 प्रभागांच्या निवडणुका 20 डिसेंबरपर्यंत पुढे ढकलण्यात आल्या. हे कमी होतं की काय, आयोगानं मतमोजणी 19 दिवसांनी पुढे ढकलली आहे. त्यामुळे आधीच वादात असलेल्या EVM वरील विरोधकांचा संशय अधिकच बळावलाय. Bureau report, Saam TV news.